नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी हा व्हिडिओ बनवत आहे कारण माझ्यासारख्याच अनेक लाडक्या ताईंच्या मनात आज एकच प्रश्न चालू आहे, आपला 19वा हप्ता येणार का की नाही? सकाळपासून मोबाईल हातात घेत घेत बँक मेसेज चेक करत बसलो होतो आपण. कधी नोटिफिकेशन येतंय का, कधी पैसे जमा झालेत का? पण दिवस संपला आणि तरीही खात्यात पैसे आले नाहीत. आणि बहिणींनो, आता जी बातमी समोर आली आहे ती ऐकून खरंच मन अस्वस्थ होतंय. लोकसत्ता या मोठ्या न्यूजपेपरमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की 1. काही लाडक्या बहिणींना 19वा हप्ता मिळणार नाही. 2. अनेक महिलांचे हप्ते थांबवले जाऊ शकतात. 3. काहींचे पैसे लांबणीवर टाकले जाणार आहेत. हे ऐकून खरंच मनात भीती निर्माण होते, कारण हा पैसा फक्त पैसा नसतो. हा पैसा म्हणजे घर चालवण्यासाठी आधार असतो, मुलांच्या शिक्षणासाठी मदत असते, घरातल्या छोट्या मोठ्या गरजांसाठी दिलासा असतो. पण आता सरकारकडून सांगितलं जात आहे की यामागचं मुख्य कारण आहे 1. eKYC पडताळणी. जर तुमची eKYC पूर्ण नसेल किंवा चुकीची असेल किंवा अजून केलीच नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. आता खरं सांगायचं तर आपल्यापैकी किती जणींना व्यवस्थित माहिती दिली गेली होती? अंगणवाडी सेविका येणार, घरी पडताळणी होणार, डॉक्युमेंट तपासले जाणार, पण अनेक ठिकाणी तर कुणी आलंच नाही. आणि आता अचानक सांगितलं जात आहे की पडताळणी झाली नाही म्हणून पैसे थांबणार.
बहिणींनो, हा फक्त अन्याय नाही, हा आपल्या विश्वासाला धक्का आहे. लोकसत्तामध्ये दिलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील जवळपास 20 लाख महिलांचे अनुदान थांबवण्याची शक्यता सांगितली जात आहे, कारण eKYC पडताळणी व्यवस्थित पूर्ण झालेली नाही. आणखी धक्कादायक म्हणजे अनेक अंगणवाडी सेविकांनी ही जबाबदारी स्वीकारण्यास नकार दिला आहे. म्हणजे आपण वाट बघत बसायचं आणि आपले पैसे अडकून राहायचे, हे खरंच योग्य आहे का? बहिणींनो, आपण सगळ्या मेहनत करणाऱ्या महिला आहोत. घर सांभाळतो, कुटुंब सांभाळतो, कधी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवतो आणि जेव्हा सरकारने मदतीचा हात दिला तेव्हा तो हात अर्ध्यात सोडला जातोय असं वाटतंय. आता एक गोष्ट स्पष्ट सांगते, 4500 बद्दल अनेक अफवा फिरत आहेत, पण खरी माहिती अशी आहे, फक्त पात्र आणि पडताळणी पूर्ण झालेल्या महिलांनाच हे पैसे मिळणार आहेत. पडताळणी नसेल तर पैसे मिळणार नाहीत. म्हणून बहिणींनो, कृपया तुमचं स्टेटस नक्की तपासा. जर तुमच्या अर्जावर eKYC pending किंवा रिजेक्टेड असं दाखवत असेल तर लगेच लक्ष द्या.
मुंबईमध्ये आता
आणि मला एक गोष्ट नक्की सांगा, तुमच्या घरी पडताळणीसाठी कोणी आलं होतं का? तुम्हाला 17वा आणि 18वा हप्ता मिळाला का? कारण आपण सगळ्या बहिणी एकत्र आहोत. एकमेकींना माहिती दिली तरच सगळ्यांना मदत होईल. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, कारण इथे आपण फक्त न्यूज देत नाही, आपण लाडक्या बहिणींचा आवाज बनण्याचा प्रयत्न करतो. शेवटी एकच सांगते, घाबरू नका, पण जागरूक राहा. आपले हक्क मिळवण्यासाठी आपण माहिती असणं खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.